मुरमुऱ्याची ही रेसिपी तुम्हाला माहीत आहे का? ह्या मुरमुऱ्यापासून मी तुम्हाला अतिशय झटपट असा uttapam करून दाखवणार आहे आणि तुम्ही मुलांना पटकन करून देऊ शकता. 3 वाटी इथे घेतलेले आहे मुरमुरे आणि 3 वाटी मुरमुरे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 वाटी रवा, अर्धी वाटी दही टाकायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. 1 वाटी पाणी टाकायचं आहे. मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. नंतर परत बाउलमध्ये काढून 1 वाटी पाणी टाकायचं आहे, म्हणजे 2 वाटी पाणी असं टाकलेलं आहे. त्यात जिरं, कोथिंबीर टाकायचं, कांदा टाकायचा आपल्याला आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच मी थोडंसं बेकिंग सोडा टाकलेला आहे आणि तव्यावर पटकन पाणी आणि तेल टाकून पुसून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला हा uttapam टाकायचा आहे. हा अतिशय झटपट होतो आणि पटकनही होतो आणि तितका टेस्टीसुद्धा लागतो. तुम्ही कधी करून बघितलं आहे का? नक्की एक वेळा करून बघा, खूप छान लागतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर.